नमस्कार. एप्रिल महिन्यातली संकष्टी चतुर्थी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला आहे. या दिवशी भक्त गणपतीची पूजा करतात आणि चंद्रोदयाच्या वेळेला चंद्राला अर्घ्य देतात. या संकष्टीला विकट संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात ही चतुर्थी तिथी सोळा एप्रिलला आहे. ही तिथी सोळा एप्रिलला दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा एप्रिलला दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळं संकष्टी चतुर्थीचं व्रत सोळा एप्रिलला करायचं आहे. या व्रताचा पूजाविधी असा आहे की लवकर उठून आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि ह्या व्रताचा संकल्प करायचा आहे. घरामध्ये पूजेची जी जागा आहे, म्हणजे आपलं देवघर किंवा जिथं तुम्ही गणपतीची पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करायची आहे. गणपतीची मूर्ती किंवा जर चित्र असेल तर त्याची तिथं स्थापना करायची आहे. गणपतीला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृत म्हणजे काय, तर दूध, दही, मध, तूप आणि साखर असं एकत्र करून जे बनतं त्याला पंचामृत म्हणतात. नंतर गणपतीला हळद, कुंकू, चंदन, अक्षदा, गंध, गुलाल, फूल, दुर्वा अर्पण करायचं आहे. नैवेद्यासाठी मोदक बनवायचे आहेत आणि जी काही ह्या मोसममध्ये फळं असतील, तुमच्या घरात जे असतील त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. रात्री चंद्रोदयाच्या वेळेला चंद्रमाला अर्घ्य द्यायचं आहे. नंतर गणपतीची पूजा करायची आहे, गणपतीची आरती करायची आहे. अशा रीतीने व्रताचं पारणं करायचं आहे. गं गणपते नमः.